मित्रांनो, बघू शकता तुम्ही, टोटल 30 बच्चे घेतलेले आहेत. आणि हे दादा मागील जेव्हा आपली गाडी सुरू झाली ती, आता बरं त्यांना झाला असेल महिना वगैरे त्यांना घेऊन जाऊन, महिना दीड महिना. आता 30 बच्चे घेतलेले आहेत त्यांनी. तेलंगे साहेब, नमस्कार.
हा, नमस्कार.
मागच्या वेळेस तुम्ही किती बच्चे घेऊन गेले?
35.
35 बच्चे. तुमचं गावाचं नाव सांगा.
मी रोहा तालुक्यातला, रायगडमधला, वांगणी गाव.
रोहा तालुका, रायगड जिल्हा, वांगणी गाव.
जिल्हा आणि वांगणी गाव, नागोठणा वांगणी.
बरं, मागच्या वेळेस तुम्ही किती बच्चे घेऊन गेले?
35, 35.
35 बच्चे घेऊन गेले. कसं काय ते बच्चे तुमच्याकडे?
हा, एकदम व्यवस्थित सेट झाले.
सेट झाले, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
मित्रांनो, आता तुम्ही बरेच कमेंट करता. आता बघा, रायगड जिल्ह्यातून आलेले आहेत ते आणि माल राजस्थानचा आहे, तर त्यांच्याकडे झालेला आहे सेट, म्हणून दुसऱ्यांदा परत ते आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, MH 06 पासिंगची गाडी त्यांनी आणलेली आहे. आता हे काय भावाने घेतले तुम्ही?
हे 6,700 घेतलेले आहेत.
6700ने घेतले. क्वालिटी वगैरे कसं काय?
हा, एक नंबर आहे.
बरोबर. आता तुमच्या भागातील बरेच लोकांचे मला ना एक एक दोन दोनसाठी फोन येत असतात, तर त्यांना लागत असेल एक एक दोन दोन बच्चे, तर तुम्ही देणार का?
हा, एक एक दोन दोन कोणाला तीन चार लागत असेल तर आपण त्यांना देऊ शकतो.
तिथं कोणी घेतलं देऊ शकता ना?
देऊ शकतो.
बरोबर. तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या मग.
मोबाईल नंबर माझा 9011 81 43 21.
9011 81 43 21. तुमचं नाव सांगून द्या.
कमलाकर तिलक.
कमलाकर तेलंगे. मित्रांनो, जर कोणाला एक दोन दोन लागत असेल, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, दोन दोन, चार चार, पाच पाचसाठी, कारण की एवढं लांब येणं शक्य नाही म्हणून. आणि पट्टी घ्यायची असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. मोठी पट्टी तशी आहे, त्यांनी घेते 30ची पट्टी. बघा,
माल दाखवा.
चला टाकून द्या. कचरा वगैरे आणलंय. यावेळेस काही केले का त्यांची खाय प्यायची सोय तुम्ही आणलंय का?
सर्व सर्व सर्व.
हे बघ मित्रांनो, मागच्या वेळेस त्यांनी काही आणली नव्हती सोय, पण रस्ता त्यांनी उतरवलं होतं. आता कसं आहे, इथं सगळी सोय केलेली त्यांनी. हे बघा, 30 बच्चे घेतलेले आहेत. अजून इकडे बाकी गाड्या आलेल्या आहेत, बाकी मोटरसायकल आलेले आहेत लोक.
बोल रे.
मित्रांनो, आता दोन बच्चे दिलेले आहेत. कुठले भाऊ?
आम्ही मोराण्याचे भाऊ.
आहे मोराणा का?
हा, नकाना मोरा.
नका ना मोराणा. केवढा घेतली जोडी?
ही जोडी 11,000ची.
11,000ची?
हा.
काय बात करताय
बच्ची क्वालिटीची आहे ना.
मित्रांनो, 11,000ची जोडी घेतली. दोघी एक पाट आहे का?
हा, एक पाड एक बोकड.
एक पाट बोकड म्हणून 11,000 दिले, तेच म्हणतोय मी. <laughs> चालेल, ठीक आहे. मित्रांनो, मी इकडे पैसे घेत होतो, इकडे सौदा यांचा झाला, 11,000ला घेतले. चालेल, ठीक आहे. एक पाट बोकड घेतलेलं. ठीक हो. मित्रांनो बघा, अजून 10 बच्चे घेतलेले आहेत. 10 बच्चे आपल्या मालेगाव भागात चालले. भाऊ, कुठलं गाव?
निमगाव.
निमगाव, तालुका.
मालेगाव.
बरं, कसे घेतले? जो भाव घेतला तोच सांगा.
हे 6.5 परमाने घेतले.
6.5 प्रमाणे घेतले.
10 नगी.
10 नग. मित्रांनो, 6.5 प्रमाणे 10 नग घेतलेले. 10चे 10 बोकडे. हा, हे बघा. चालतं, ठीक आहे. आता सुरुवात आहे का आपली?
हा, हो, सुरुवात आहे.
सुरुवात आहे. बरं, पहिले 10 घेतले का?
पहिले 10 घेतले, नंतर घेऊन जाऊ.
हो, हे पहिले 10 घेतले, याच्यानंतर परत घेतील ते. कसे मॅच होता काय त्यासाठी घेऊन चालले, काय टेन्शन नाही. चालेल मित्रांनो, परत
बासाड होते अलग 10 पट्टी.
हे बघा, अजून त्यांनी
बासाड होते.
10 घेतले, परत 10 घेतले त्यांनी.
गाद्या वगैरे सगळे गाडी टाकून आले. तिकडनं चारा पण घेऊन आलेले आहेत. टोटल 40 बच्चे केले त्यांनी आता.
भारी सुविधा करके लाया यार काका तुमने. ये बैठने के लिए घर पे गादी मंगाए वो.
40 बच्चे झाले मित्रांनो टोटल. त्यांची गाडी बांधली गेली होती, पण तरी त्यांनी परत ते झाले, मग बच्चे घेतले. मित्रांनो, यांनी 4 बच्चे घेतले इथं. भाऊ, कसे घेतले?
हा, सांग.
कसे कसे घेतले?
सांग आ.
कसे घेतले?
12,000.
12 जोडी.
12.5ला.
12.5 जोडी.
हे 10,700.
10,700 जोडी. हां, ठीक आहे. तुमचं गाव कुठलं?
शोभानगर.
छपानगर शहादा.
चोपानगर, शहादा. चालेल, ठीक आहे. हो, हे कोणी घेतलं अजून इकडे? किती घेतले माऊली?
5.
5 घेतले. काय भावाने घेतले?
हे 5750.
5750. 5750 प्रमाणे 5 घेतले यांनी. 5750. ही गाडी आणली. चालेल. कुठलं गाव तुमचं? मुक्ती. हां, तुम्ही फोन केला मुक्तीचे. हां, हे बघा मित्रांनो, आता हे 10 बच्चे चालले मालेगाव भागात. गाडीतून करून दिलेली आहे. भाऊ, काय भाडं घेतलं?
2200 रुपये.
2200 रुपये. किती किलोमीटर?
हे येईल ना 15 75 किलोमीटर.
75 येईल का ते? मालेगावपासून 15 आहे का? 75 किलोमीटर जायचं आहे मित्रांनो. 2200 रुपये भाडं घेतलं आहे. या हिशोबाने भाडं चालतं इथं. रस्ता टोल नाके किती आहे, काय आहे, त्या हिशोबाने चालू असतं. एंट्री वगैरे द्यायला लागते. हे बघा, 10 बच्चे घेतले भाऊने. अजून तिकडे बांधले आणतोय तो. मित्रांनो, आता बच्चे घेतलेले बघा. किती बच्चे? 3, 3 2 6, 7 बच्चे घेतले. भाऊ, कुठलं गाव?
अमरदे.
आमर्दे, तालुका बडगाव तालुका.
भडगाव, जिल्हा जळगाव.
बरं, कसे घेतले?
6000 रुपये प्रमाणे.
6000 प्रमाणे का? मित्रांनो, 6000 प्रमाणे बच्चे घेतले बघा. बडगाव आमर्दे, तालुका हा भडगाव आहे, जिल्हा जळगाव आहे. ही गाडी तुम्ही आणली तिकडून करून मग?
हो हो.
किती किलोमीटर आले तुम्ही?
आम्ही 60-70 किलोमीटर.
60-70. किती भाडं गेलं?
आमचं 12 2-2.5 तासाचं.
2-2.5 भाडं गेलं का? चालतं, ठीक आहे. किती किती? 7 काढले काय?
हां.
पाठी बोकडे का सगळे बोकडे? सगळे बोकडे. इरफान भाई, कितने बच्चे बिके आज?
क्या 120 130.
120 130 बिके. मित्रांनो, इथं काही पट्टी आपण 4.5 प्रमाणे पण दिली होती, पण ते आपण व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही आहे, कारण की व्हिडिओमध्ये बऱ्याचदा हा बोकड पण आणि 4.5चा बोकड सारखा दिसतो, त्याच्यामुळे आपण ते दाखवलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता.
की रेंज के रहने.
हां, तुम्ही इथं बच्चे जर बघत असाल तर तुमचं लक्ष देऊन जाईल की बच्चे किती विकले गेलेले आहेत, सकाळी किती माल होता. बच्चे बघा, फक्त एवढे बच्चे आहेत.
जवळपास तसे ते 53 ते आणि 30 असे टोटल म्हणजे 82 बच्चे विकले गेलेत.
पाड़ पे डाला यार मैंने पेंडर. अरे तेरा अपना बोल दिया अपन को. अरे विक्की बड़ो ते काय दादा ले वो उठा ले. यही देख ले तू हज़ार निकाल के लेके गए था मैंने पहले भी.
हे बघा, ही 5.5ची रेंज आहे. आता इथं सगळा हा जो माल पडलेला दिसतोय हा 5 5.5चा, म्हणजे जो खालचा माल होता तो लोकांनी उचलला.
ये आज क्या बीमारी अभी को लेके कल बोलना मत.
बरेच लोक बारीक बच्चे घेऊन जातात.
पहले भी लेके गए ना तूने.
हे बघा,
ये अपने 55 वाले रेट की पट्टी रही ले बस.
5500 वाले. मित्रांनो, तुम्ही जेवढी मोठी पट्टी घेशाल, 50, 55, 30, 40, तेवढा रेट कमी होईल.
ये देखो 55 वाली पट्टी में देख लो बस.
हे बघा. हां, सकाळी अजिबात लक्ष देत नव्हते. विचार करा, खालचा माल अजून असा दिसतोय. 5500ची पट्टी समोर आला, तुम्ही पूर्ण पट्टी बांधली ना. आता बघा एवढे बच्चे. आज कितने बच्चे थे टोटल? टोटल बच्चे कितने थे आज?
270.
270.
150 नग बिक गए पूरे रहे.
150 बिक गए ना आज?
80 और 70, 150.
ये बघा,
ये पेंडर भी और गाड़ा पहले भी गाड़ा अभी भी एक लेके आ रहा पेंडर.
ये पेंटर पहले काढे थे पेंटर की वीडियो, अभी एक लेके जा रहा पेंटर.
निकाले पेंडर हाथ में. बकरा भी वैसा होना.
मित्रांनो, अगोदर पण कोटाचे पाट घेऊन गेलता दोन तीन गाड्या अगोदर, आज परत आलाय. कितने मिली?
3.5.
3.5 की. छोडो नीचे. हे बघा, बारीक पाट आहे, 3.5ची.
पहले कितने के लेके गए थे पेंडर?
पहिले किती केले की?
5 की थी ना.
पहिले 5 किती? हाँ
ये बहुत पीछे लग गया यार.
हाँ, हे बघा,
ये उसका साथ का जोड़ा है.
मैं पैसे डाले तो उधर लेके बैठा हूँ.
ये हाँ, दोनों सेम ही है.
दोनों सेम ही देखो.
दोनों लिए क्या?
एक एक.
एक ही लिए.
जोड़ा ले लेना ना पेंटर.
ना ना रे अपने का इससे भारी वाला जब तो ले जाके जमा कर रहा है.
ये बघा, गुजरीमध्ये.
हाँ, ये अपने का 6 वाला भी माल था, 6.5 वाला भी था.
हो,
अब माल बिक गया अपने का, 5.5 वाला माल रह ज्यादा हल्का माल नहीं.
सही है. ये अजमेरी में पाठे की
हाँ, ये पार्ट
बड़ी प्यारी दिख रही है मुंडा में.
ऐसी पाड़े भी कोई लेगा 20-25 पाड़े उसको 5500 से आ जाएंगे.
5500 में आएंगे.
और इससे हल्के भी मिल जाएंगे अपने का 3.5 4.
अपन ने वो पट्टी में 52 53 पट्टा दिया ना, सब 4 4.5 से कुछ दिए अपन ने.
ये देखो दो कोटा है.
हे बघा, कोटामध्ये पण आहे. मित्रांनो, घेताना असे बारीक बच्चे घेतले आणि त्यांना तुम्ही जण डबल हद्दी करा, तुमचे पैसे वाढतील. हे बघा, घ्यायचं असतील बच्चे तर मोबाईल नंबर दिलेला आहे, लगेच कॉन्टॅक्ट करा. गाडी गुरुवारी येईल परत पुढच्या गुरुवारी. तसं बुधवारी फोन करून घ्यायचं, गाडी यायचं कन्फर्म आहे का नाही असं विचारण्यासाठी. बऱ्याचदा काही अडचण येऊ शकते म्हणून गाडी कॅन्सल पण होऊ शकते. तसंच त्याच्यासाठी पहिले फोन करून घ्यायचं, फोन लावून यायचं. सही.
ऐसा पाटा चल गई, वो जो बताया था वो भी चल गई.
फक्त एवढा माल उरला मित्रांनो 270 पैकी 100-120 माल आहे.
रोड की भी पड़ेगा. ये देखो दो जोड़ा खूबसूरत जोड़ा इधर बैठे ना.
लावतो. हे बांधकर किती शायद लिहिणी उनने.
नहीं, वो जिसको अपन ने सुबह दिए ना 30 बकरे 6700 से, तो 31 से एक काट दिया.
हाँ. हाँ. हाँ, रायगढ़ वाले ने, हाँ, 31 का एक निकाल के दिया उसने.
देखो कोई 15-20 बच्चों का लाट लेंगे इसको 5500 से लगा देंगे.
सही है. ठीक आहे, चलेगा. हे पण बघा सगळी मित्रांनो 5.5ची रेंज इथं. समोर या, समोर सौदा जेवढी जास्त पट्टी बांधशाल तेवढे तुमचे रेट कमी होतील. आता इथं असं नाही की बरंच म्हणजे वरचे बच्चे गेले तसं नाही, बाकी वरचे बाहेरचे बाकी वरचे बच्चे गेले, बाकी खालचे बच्चे गेले, ज्याची तशी नजर असते. कोणाला 4000चं लागतं, कोणाला 4.5चं लागतं, हां, कोणाला 4चं लागतं, कोणाला 4.5चं लागतं, कोणाला 5.5चं, 6, ज्याची तशी नजर असते बच्चे खरेदी करताना.
जिसको सौदा पटा वो लेने का, जिसको नहीं पटा वो नहीं लेने का. जबरदस्ती वाला काम नहीं.